भाग्यवान विद्यार्थी म्हणून बसलेला आहात असं तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण वेगवेगळे संकल्प करत असतो, तर असाच एक नवीन संकल्प Rayat शिक्षण संस्थेने आपल्या संस्थेचे सन्माननीय चेअरमन डॉक्टर अनिल पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आपण आज साकारत आहोत. यासाठी साहेब स्वतः व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे सन्माननीय सचिव डॉक्टर ठाकूर साहेब आपणा बरोबर आहेत. आपणा सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि हा नवीन उपक्रम असा आहे की आपल्या संस्थेचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये आपल्या शाळा आहेत. या विद्यार्थ्यांना सर्वच भौतिक सुविधा किंवा अकॅडमिकमध्ये जे मार्गदर्शन असायला पाहिजे ते मिळतंच असं नाही. आपला कोणताही विद्यार्थी या विषय विशेष ज्ञानापासून किंवा माहितीपासून वंचित राहू नये यासाठी संस्थेने हा उपक्रम आजपासून सुरू केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत पुढील वर्षभरामध्ये आपल्याला वेगवेगळी चांगली व्याख्यानं ऐकायला मिळतील. या व्याख्यानातून आपल्याला आपण आपल्या भविष्य काळामधलं आपलं जीवन कसं असेल, कोणत्या क्षेत्राची आपण शिक्षणानंतर निवड करणार आहोत याचा विश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल, हा एक चांगला उद्देश आहे. आपणाला आज जे व्याख्यान ऐकायला मिळणार आहे याची ही सुरुवात आहे. एक carier guidence म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला करिअर कोणतं निवडावं किंवा शिक्षणामध्ये शिकत असताना आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात की मला हे व्हायचं ते व्हायचं, पण ते निश्चितपणा येत नाही. यासाठी आपल्याला आपल्याला कोणतं क्षेत्र निवडावं यासाठी आपल्या क्षमता कशा आपणच स्वतः तपासाव्यात याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्याख्यानातून होईल. मित्रांनो, पुढील वर्षभर नव्हे तर आता ही सुरुवात आहे. वेळोवेळी आपल्याला आपल्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या व्याख्यात्यांची व्याख्यानं, मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. या संधीचा आप-, आपण यासाठी सुरुवातीला मी भाग्यवान असं म्हणलो की Rayat शिक्षण संस्थेच्या या साडेचार लाख विद्यार्थ्यांपर्यंत हे नॉलेज देण्याचं काम Rayat शिक्षण संस्थेमार्फत केलं जात आहे. त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि या नवीन वर्षाचा संकल्प करा, करा की Rayat शिक्षण संस्थेने जे आपल्यासाठी राबवलेले एक अनोखे उपक्रम असतात त्या उपक्रमाला आपण स्वतःच्या आयुष्यासाठी त्याच्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये हे सगळे उपक्रम सामावून घेऊन आपलं आयुष्य चांगलं घडवायचं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्याला यानंतर सन्माननीय शिंदे सर, अण्णासाहेब kalyani विद्यालय satara या ठिकाणचे शिक्षक अतिशय carier guidence चं चांगलं मार्गदर्शन करतात, त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकावं. धन्यवाद.
हां sir, Namaste Namaste. Yes yes, thank you sir, thank you thank you. अजून दुसरा वर्ग आता माध्यमिकचा सुरू आहे आमचा, मी करतो सर तुम्हाला.
Good afternoon everybody.
Okay okay.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Rayat शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर परमेश्वर भाऊराव पाटील, Rayat माऊली सौ लक्ष्मी भाऊराव पाटील यांच्या स्मृतीस प्रथम अभिवादन करतो. संस्थेचे चेअरमन ज्यांना माझ्या वतीने टेक्नोसेवी हा शब्द मला देऊशी वाटतो, अतिशय तंत्रज्ञानामध्ये प्रगत असणारी संस्था आपल्याला पुढे घेऊन जाणारे, काळाचं दर्शन घडवणारे असे चेअरमन आपल्याला या ठिकाणी डॉक्टर अनिल पाटील साहेब, सचिव श्रीयुत गणेश ठाकूर साहेब, सहसचिव उच्च माध्यमिक डॉक्टर दीनानाथ पाटील व माध्यमिक सहसचिव श्रीयुत उत्तम आवारी साहेब, तसेच सर्व विभागीय कार्यालय, त्यांचे विभागीय अधिकारी, सहाय्यक विभागीय अधिकारी यांनी मला जे आज व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे या सर्वांचा मी या ठिकाणी अतिशय ऋणी आहे, त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मी ज्या संस्थेमधून या ठिकाणी हे समुपदेशक म्हणून कार्य केलेलं आहे त्यांचं नेहमीच मला गायडन्स या ठिकाणी मिळतं, मार्गदर्शन मिळतं. ती व्यवसाय मार्गदर्शन निवड संस्था मुंबई, त्यांचे सर्व विभागीय कार्यालय, तेथील उपसंचालक, सर्व व्यवसाय मार्गदर्शन अधिकारी, सहाय्यक व्यवसाय मार्गदर्शन अधिकारी यांचंही वेळोवेळी त्यां मला नेहमीच मार्गदर्शन मिळत असतं, त्यांचाही मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, Rayat शिक्षण संस्था ही नेहमी काळाच्या पुढे चालणारी संस्था आहे. त्याचं आजचं हे पुढे पडणारं पाऊल म्हणजेच आज हे व्हिडिओ कॉन्फरन्स ही जे आयोजित केलेलं आहे ते खरोखर स्तुत्य असा उपक्रम घेऊन आपण पुढे जात आहोत. या माध्यमातून खरोखर आपण टेक्नॉलॉजी कशा रीतीने आपल्या संस्थेमध्ये राबवतो आणि त्याचा उपयोग आपल्या संस्थेतील सर्व महाविद्यालय असतील, विद्यालय असतील किंवा इतर सर्व शाळा असतील त्या सर्वांपर्यंत कसा पोहोचतो हे या ठिकाणी खरोखर नवीन वर्षाचा संकल्प आता आवारी साहेबांनी सांगितलं त्यानुसार आपण करतच आहोत. त्याचा सार्थ अभिमान या ठिकाणी आपल्या सर्वांना वाटत आहे की आपण या Rayat शिक्षण संस्थेचे सर्व घटक आहोत. येथील शिक्षक असेल, कर्मचारी असेल, विद्यार्थी असेल किंवा सर्वजण असतील, हे सर्वजण आपण या Rayat शिक्षण संस्थेचे घटक आहोत. आपल्याला खूप अभिमान वाटतो की मी या Rayat शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असल्याचा, आणि म्हणून या संस्थेच्या वाटचालीमध्ये हा हे उपक्रम निश्चितपणे आपल्याला प्रेरणादायी ठरतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जो विषय दिलेला आहे मला तो म्हणजे carier guidence. मित्रांनो, carier guidence ही आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा असा विषय आहे.
अनेक जणांना चिंतामध्ये पाडणारा असा विषय आहे. अनेक मी माझे मित्र पाहतो, सहकारी पाहतो, प्राध्यापक पाहतो किंवा अगदी वकील, जज सुद्धा, की ज्यांना नेहमी भेडसावणारा हा प्रश्न आहे की माझ्या मुलाने मुलीने कोणतं करिअर करावं, मी कुठे जाऊन माझ्या मुलाने कुठल्या क्षेत्रामध्ये पाय ठेवावा, हे अनेकांनाही आजही समजत नाही किंवा ॲक्च्युअल निर्णय घेता येत नाही. आणि अशा या सर्वांसाठी carier guidence ही खरोखर काळाची एक गरज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की पहिल्यांदाच हे क्लिअर करूया आपण की तुम्ही आता सर्व दहावीचे विद्यार्थी असाल. दहावीचे विद्यार्थी म्हणजे ही अंतिम परीक्षा नाहीये, हे एक स्टेशन आहे, हा एक स्वल्पविराम आहे. अजून जीवनामध्ये अशा अनेक परीक्षा येणार आहेत आणि अनेक परीक्षांना सामोरं जायचं आपल्याला. त्यामुळं दहावीचा अभ्यास जरूर करा, तुम्ही चांगला करा, परंतु त्यांनी निराश कधी होऊ नका. एखाद्याला कमी मार्क्स पडतील किंवा एखाद्याला जास्त मार्क्स पडतील, त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावरती किंवा आयुष्य घडत असताना हे एक प्रकारचे स्वल्पविराम आहेत असं धरून जर आपण चाललो तर आपल्याला पुढे आयुष्यामध्ये अनेक करिअर ऑपॉर्च्युनिटीज उपलब्ध होणार आहेत, त्याचा फायदा आपण घेणार आहोत. आणि म्हणून ह्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला मिळण्यासाठी आपण या या स्टेशनचा उपयोग करणार आहोत, ते म्हणजे दहावीचं स्टेशन. आयुष्यातील चार महत्वाची वर्ष आहेत, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी. या चार वर्षामध्ये तुमच्या आयुष्याची जी बिल्डिंग उभी राहणार आहे ती याच पायावरती उभी राहणार आहे. कारण हा पाया जर तुमचा मजबूत असेल तर तुम्ही निश्चितपणे पुढे चांगलं करिअर चूज करू शकता, आयुष्याला योग्य वळण देऊ शकता, तुमचं आयुष्य सुसंस्कारित होऊ शकतं, एक जबाबदार, प्रामाणिक, चांगला नागरिक आपण भारताचे घडू शकतो. आणि म्हणून हे चार वर्ष जीवनामध्ये अतिशय महत्वाचे आहे. जर समजा या चार वर्षामध्ये आपल्याला चांगलं वळण लागलं तर निश्चितपणे आपल्याला करिअर चांगलं घडतं. जर या चार वर्षामध्ये आपल्याला चुकीचे मित्रमैत्रिणी लाभले तर आपल्याला करिअर सुद्धा त्या ठिकाणी चुकीचंच म्हणजे चूज करावं लागतं. आणि सगळ्यात जो मोठा फरक पडतो तो म्हणजे या वयातील या विद्यार्थ्यांवरती, कारण या वयातील विद्यार्थी हे ॲडल्सन एजमध्ये असतात आणि या सर्व विद्यार्थ्यांना जे या विद्यार्थ्यांना जी गरज आहे ती म्हणजे कोणती, तर त्यांना भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या त्यांचा विकास होत असतो आणि त्यांना योग्य वळणाची गरज असते, सुसंस्काराची गरज असते. आणि म्हणून आपण या चार वर्षामध्ये आपण जे आयुष्याची बिल्डिंग उभे करणार आहोत ते हा पाया समजून जर आपण जर व्यवस्थित जर राहिलो, व्यवस्थित वागलो, या चार वर्षामध्ये जे जे काही चांगलं मिळवता तुम्ही ते निश्चितपणे तुम्ही चांगल्या रीतीने घडणार आहात. आणि म्हणून जीवनामध्ये या चार वर्षाला कमी लेखू नका. तुमची खरी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे की आतापर्यंत आठवीपर्यंत आपण चांगल्या अर्थाने पास झालेलो होतो आणि आता नववी, दहावी, अकरावी, बारावी पहा तुमच्यामध्ये पण एक फरक जाणवत असेल शाळांमध्ये की नववीला मुलं आला आले की लगेच आम्हाला एक फरक जाणवतो की थोडे ते बिघडायला लागलेले सारखे वाटतात. परंतु असं होऊ न देता आपल्याला पुढे काय करायचं ते फिक्स ठरवण्याचं हे सुद्धा हेच वय आहे. आणि म्हणून या चार वर्षामध्ये आपल्याला योग्य वळण लागणं गरजेचं आहे. आणि म्हणून जीवनातील हे महत्वाची चार वर्ष आहेत असा आपण याचा विचार केला पाहिजे.
मित्रांनो, करिअर निवड ही कशी केली पाहिजे? बऱ्याच वेळा काय होतं की आपले आजूबाजूचे मित्रमंडळी, मैत्रिणी असतात, ती कुठेतरी कॉलेजला गेलेले असतात आणि मग आपल्याला सुद्धा असं वाटतं की आपणही तेच करिअर निवडावं. पालकांचा आग्रह असतो अगदीच लहानपणापासून की माझ्या मुलाने डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, वकील झालं पाहिजे, प्राध्यापक झालं पाहिजे. आणि मग त्यांचा सुद्धा असा आग्रह असतो की नाही नाही, मी जे ठरवलं तेच माझ्या मुलाने झालं पाहिजे. किंवा दुसरा एक मार्ग असतो की काही वेळेस पालकांना पण कळत नाही की नेमकं कोणतं करिअर करावं. आसपासचं एक एखादं कॉलेज जवळ असतं आणि त्या कॉलेजवरती आपण ऍडमिशन घेतो, ते पण मार्कांच्या आधारे. आणि मग मार्कांवरती आपण डिपेंड असल्यामुळं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपलं करिअर हे केवळ मार्कांवरती आधारित असल्यामुळे आपण तिथे ऍडमिशन घेत असतो. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही करिअर निवड करायचं आहे ती करिअर निवड कशी केली पाहिजे, तर मार्कांवरती आधारित तुम्ही अवश्य करिअर निवड करा, परंतु त्या करिअरमध्ये आपली आवड, त्या विषयाची आवड ही आपली असली पाहिजे. जर तुमचा विषय जर चांगला असेल किंवा तो परफेक्ट असेल किंवा आपल्याला जे करिअर करायचं आहे त्याची जर पुढे उभारणी जी आहे ती त्या विषयाच्या माध्यमातून होणार असेल तर आपला जे करिअर करायचं आहे ते करिअर आपल्या आवडीचं असलं पाहिजे. आणि म्हणून विषयाची आवड ही अत्यंत उपयोगाचं आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकणार आहोत ते क्षेत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून अशा करिअरच्या संदर्भामध्ये आपण ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर निवड करायची आहे. यासाठी आपल्याला दोन गोष्टी करता येऊ शकेल. एक म्हणजे तुमच्या शाळेतील जे काही शिक्षक लोक असतील त्यांचा आधार घ्या, त्यांच्याशी चर्चा करा, ते काय म्हणतात ते पहा, त्यांच्याशी बोला, मोकळं व्हा, सातत्याने माहिती गोळा करत चला. आपण मधमाशीसारखं असलं पाहिजे, सातत्याने तो कण जो गुलकंद आहे तो सातत्याने मिळवला पाहिजे. तसं आपल्याला करिअर करायचं आहे ना, आपण ठरवलं पाहिजे की कुठल्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज आपल्या पुढे आहेत. आणि हे जर ठरवलं तर आपल्याला लक्षात येतं की खूप माहिती, प्रचंड माहिती आपल्याला सगळीकडे आहे. आणि म्हणून आपण शाळा कॉलेजचा उपयोग केला पाहिजे, ही पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. दुसरी प्रायोरिटी असली पाहिजे ती म्हणजे काउन्सिलर. तुमच्या शाळांमध्ये किंवा आसपासच्या शाळांमध्ये काउन्सिलर असतात, या काउन्सिलरचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. काउन्सिलर आपल्याला योग्य दिशा देतात, आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील ते सोडवण्यासाठी मदत करत असतात. काउन्सिलर म्हणजे अशी व्यक्ती नव्हे की तुमच्या समस्या ती जाणून घेते, परंतु तुमची समस्या ती त्याची व्यक्तिगत समस्या होऊ शकत नाही, तर ती तुमची समस्या सोडवण्यासाठी मार्ग दाखवते. म्हणजे तुम्हाला काउन्सिलर दहा मार्ग दाखवेल, त्यापैकी तुम्हाला कोणता मार्ग निवडायचा ते तुम्ही ठरवायचं असतं. आणि म्हणून काउन्सिलरची खूप गरज त्या ठिकाणी शाळेमध्ये असते. शाळामध्ये जर काउन्सिलर असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. काउन्सिलर काय करतात तर तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतात. ॲप्टिट्यूड टेस्टच्या माध्यमातून तुम्ही नेमके कोणत्या बुद्धिमत्तेचे विद्यार्थी आहात. आता समजा इथे शंभर विद्यार्थी बसलेले आहेत, शंभरचे शंभर विद्यार्थी हे सगळे डॉक्टर होतील का? शंभरचे शंभर विद्यार्थी हे इंजिनियर होतील का? किंवा एक हा जो मॉब असतो त्या मॉबमध्ये असे विद्यार्थी असतात की ते सगळे डॉक्टर होत नसतात, सगळे त्या ठिकाणी इंजिनियर होत नसतात, प्राध्यापक होत नसतात किंवा अगदी चपरासी किंवा त्या ठिकाणी शिपाई होत नसतात.
हे का होतं असं? तर प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते. कदाचित यशस्वी झालेल्या लोकांची बुद्धिमत्ता आणि अयशस्वी झालेल्या लोकांची बुद्धिमत्ता यामध्ये फारसा फरक नसतो. फरक असतो तो कोण कुठला असतो तर आपल्या त्या बुद्धिमत्तेच्या आधारे आपण आयुष्याकडे जो पाहतो त्या दृष्टिकोनाचा फरक असतो. आणि म्हणून आपला दृष्टिकोन हा सकारात्मक असला पाहिजे. आपला दृष्टिकोन हा नेहमी पॉझिटिव्ह असा असला पाहिजे की मी जे करेल ते योग्यच करेल. किंवा काही जण असं म्हणतात की आपल्या मराठीमध्ये म्हणे आहे की वाळूचे कणही रगडता तेलही गळे. इतकं मेहनत करेल मी की मला जी पाहिजे असलेली पोस्ट त्या ठिकाणी मी मिळवेल किंवा मला पाहिजे असलेलं ते जे अचिव्हमेंट आहे ती मी मिळवेल. आणि हे ज्यावेळेस होईल त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने तिथे आशावादी राहताल. आणि म्हणून आपल्याला काउन्सिलरची गरज लागते, त्या टेस्टची गरज लागते. आणि त्या ॲप्टिट्यूड टेस्ट आता आपल्याला सर्वांना माहीत असेल पहा की शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. मागील आठवड्यामध्ये आपण जवळजवळ आपल्या महाराष्ट्र राज्यातील पंधरा लाख विद्यार्थ्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट करण्यासाठी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. कॉम्प्युटर जवळजवळ एक लाख त्रेपन्न हजार कॉम्प्युटर हे रजिस्टर झालेले आहेत. आपल्या satara मध्ये एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के कॉम्प्युटर हे रजिस्टर झालेले आहेत. याचा उपयोग काय करणार आहे शासन? तर कल चाचणी घेणार आहे. कल चाचणीमध्ये तुमचा कल नेमकं कोणत्या फील्डकडे जातो, डॉक्टर, मेडिकल, त्याचबरोबर इंजिनिअरिंग, कॉमर्स, आर्ट्स आणि फाईन आर्ट्स या फाईव्ह फील्ड आहेत. त्या फाईव्ह फील्डपैकी तुम्ही नेमके कोणत्या फील्डकडे जाणार आहात हे त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला आपला कल समजतो त्यावेळेला आपल्याला आपलं पुढचं करिअर कोणतं निवडायचं हे पण समजतं. आणि म्हणून कल चाचणी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. काही शाळांमध्ये आमचे जे काउन्सिलर मित्र आहेत त्या सर्वांनी कल चाचणी घेतलेली आहे, त्याचे रिझल्ट अतिशय सकारात्मक आलेले आहेत. अगदी तुम्हाला म्हणजे म्हणजे सांगता येईल की ज्या ज्या ठिकाणी ज्या कल चाचणी झालेल्या आहेत आणि ज्यांचं गायडन्स झालेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्या मार्गदर्शनाच्या आधारे जिथे प्रवेश घेतलेला आहे ते मुलं सक्सेस झालेले आम्हाला दिसून येतात. आणि म्हणून ॲप्टिट्यूड टेस्ट ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जिथे सोय नाही आता त्याच ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला आहे की आता आपण सगळीकडे ॲप्टिट्यूड टेस्ट घेत आहोत. पंधरा लाख विद्यार्थ्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट होत आहे. म्हणजे नेमके हे विद्यार्थी कुठे जाणार आहेत, या महाराष्ट्राचा कल कुठे आहे हेच ते समजणार आहे. आणि म्हणून कल चाचणीचा हा आपल्याला सगळ्यात उपयोग मोठा होणार आहे. आपण शासनाच्याही पुढे असतो, आपली Rayat शिक्षण संस्था ही शासनाच्या पुढे असेल असं मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू इच्छितो. त्याचं कारण असं की satara मधील अण्णासाहेब kalyani या विद्यालयामध्ये मागील वर्षीच आम्ही जी कल चाचणी घेतलेली होती, ॲप्टिट्यूड टेस्ट घेतलेली होती, त्या टेस्टचा रिझल्ट हा दहावीच्या मुलांना पास आउट झाल्यानंतर त्या मुलांच्या रिझल्ट बरोबर हा पण रिझल्ट देऊ केलेला होता. त्यामुळे झालं काय की त्या मुलांना पुढे जाऊन कुठलं करिअर निवडायचं आहे ते फिक्स करता आलेलं होतं. त्यांची संभाव्य निराशा त्या ठिकाणी टाळता आलेली होती. आणि बऱ्याच मुलांनी की ज्यांना म्हणजे दहावीचे मार्क ही एक मला वाटतं आलेली मार्कांची सूज असते, कारण बारावीला गेल्यानंतर हे मार्क्स तेच राहतील असं सांगता येत नाही. अगदी हार्डली तुम्हाला रेशो जर सांगायचं म्हटलं तर तीन टक्के मुलं हे बारावीला आल्यानंतर त्याच पद्धतीने म्हणजे अबाउट नाईन्टी किंवा नाईन्टी फाईव्ह पर्यंत पोहोचतात.
पण बरेचसे मेजॉरिटीने मुलं ही त्या मार्कांच्या घसरण झालेली असते पहा. त्याचे कारण विविध असू शकतील, परंतु दहावीला जे मार्क्स असतात ते अबाव नाईन्टी असतात, ते सिक्स्टी फाईव्ह सेव्हन्टी पर्यंत सुद्धा येऊ शकतात. आणि म्हणून आपल्या अभ्यासामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आपल्या अभ्यासामध्ये आपण दहावीपर्यंतची जी पुस्तकं क्रमिक पुस्तक वाचतो त्याचा डीपली त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण वाचतो फक्त ते पाठांतरासाठी वाचतो, पाठांतर केलं की पास होतो आपण, मार्क्स चांगले मिळतात, परंतु त्यातलं डीप नॉलेज मिळत नाही. आणि म्हणून माझी सर्वांना एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे वाचाल ना ते सगळं अगोदर क्रमिक टेक्स्ट पुस्तके वाचा. तुमची टेक्स्ट जे आहेत, पुस्तके जे आहेत, त्याचं ज्या विद्यार्थ्यांचे वाचन केलेलं असेल, एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा वाचन केलेलं असेल, ते विद्यार्थी बारावीला सुद्धा जवळजवळ अबाउट नाईन्टी पर्सेंट निश्चितपणे मार्क्स पाडू शकतील. फक्त तुम्ही टेक्स्टचा डिटेल्स अभ्यास त्या ठिकाणी करा, सातत्याने वाचा, कारण टेक्स्टच्या बाहेर काहीच येत नाही. अगदी तुम्हाला मी खात्रीशीर खात्रीशीर सांगेल की जी टीईटी परीक्षा झाली आता शासनाची, त्या टीईटी परीक्षेमध्ये सुद्धा ज्या कॅन्डिडेटनी क्रमिक पुस्तकांचा वापर केलेला होता, म्हणजे अगदी पाचवी पासून तर बारावी पर्यंतची पुस्तकं आहे, तर त्या सगळ्या मुलांना म्हणजे ज्यांनी चांगल्या रीतीने अभ्यास केला होता ती सगळी पास झालेली होती. परंतु ज्यांनी बाजारामधून फक्त पुस्तके विकत घेतली आणि अभ्यास केला आणि त्यामध्ये ते नापास झालेले होते. म्हणून आपण आपल्या टेक्स्टचा वापर केला पाहिजे, पण नुसतं टेक्स्टचा वापर करू नये, उपयोग नाही. बिहारमध्ये जन्मलेला मुलगा हा लगेच सांगतो की मला upsc पास व्हायचंय. का असं होतं तिथे? आपल्या महाराष्ट्रामधील फक्त एकच ध्येय असतं मुलांचं, नोकरी लागणे. पण अगदी छातीठोकपणे आपण सांगू शकत नाही की मी upsc होणार आहे. आपण फक्त काय करतो की नोकरी मिळवण्याचं ध्येय ठेवतो. पण तिथे काल एक परवा फोटो आलेला होता पहा लोकसत्तामध्ये, तुम्ही पाहिलेला असेल. तिथलं एक जंक्शन होतं, त्या जंक्शनवरती मुलं, त्या परिसरातील सगळी मुलं त्या जंक्शनवरती अभ्यास करत बसलेली होती आणि तो फोटो व्हायरल झालेला होता. ती मुलं एमपी युपीएससीचा अभ्यास करत होती. कारण का, तर त्या मुलांच्या मनावरती हे पूर्णपणे बिंबवलेलं आहे की upsc तू त्या ठिकाणी पास झाला पाहिजे, तुला जी पोस्ट मिळवायची ती upsc मधूनच त्या ठिकाणी मिळवली पाहिजे, S S C staff selection commission मधूनच तुला त्या ठिकाणी पोस्ट मिळाली पाहिजे. हे त्या विद्यार्थ्यांच्या मनावरती लहानपणापासून बिंबवलेलं असतं. आणि अगदी तुम्ही कुठल्याही खेडेगावामध्ये जा, तिथे त्या प्रत्येक खेडेगावामध्ये एक तरी तुम्हाला केंद्रीय सेवेमध्ये असणारा एक कॅन्डिडेट आपल्याला मिळेल तिथे. जसं आपल्याकडे जसं सैनिक होतात की प्रत्येक गावामध्ये कमीत कमी अनेक सैनिक त्या ठिकाणी भरती होतात, अगदी तशाच पद्धतीने त्या बिहारमध्ये परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण सुद्धा एक ध्येय ठेवलं पाहिजे, समोर उच्च ध्येय ठेवलं पाहिजे, त्या गोलकडे आपण सातत्याने पाहिलं पाहिजे की मी upsc पास होईल, mpsc पास होईल, किंवा मी जे काय ठरवणार आहे तेच मी मिळवणार आहे. हे सातत्याने केव्हा होतं, ज्या वेळेला आपण आपल्या अभ्यासामध्ये सातत्य आणतो. तुमचं वय सध्याचा अभ्यासच आहे, आम्ही शालेय जीवनामध्ये पाहतो की या वयामध्ये नको ते वळणं लागतात मुलांना. मुलं भरकटतात, मुलं चुकीच्या संगतीने जातात, त्यांच्यावरती बाहेरून पाहिलेल्या इतर गोष्टींचा पगडा निर्माण होतो. मुलं टीव्ही सिरियल असतील, सिनेमा असतील किंवा इतर जे नको असलेली चित्र असतील ते पाहतात आणि आपण चुकीच्या मार्गाने जात आहोत याची जाणीव सुद्धा त्यांना राहत नाही. त्यांना एक आकर्षण असतं, मोठ्या मुलांचं आकर्षण असतं की मोठी मुलं कशी वागतात कॉलेजची, कसे गाड्या चालवतात, कशा पद्धतीने राहतात वागतात, त्या पद्धतीने आपण राहण्याचा प्रयत्न करतो आणि इथेच भरकटायला आपली सुरुवात होते पहा. आणि म्हणून आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण भरकटलं नाही पाहिजे. आपण काय केलं पाहिजे की आपल्याला काय करायचंय ते एकदा मनामध्ये ठेवा. तुमचा ट्रॅक एकदा फिक्स झाला की तुम्ही भरकटणार नाही, तुमचा ट्रॅक कधी सोडता कामा नये. मग आपल्या त्या ट्रॅकवरती किती आपले वाईट मित्र येऊ द्या किंवा वाईट संगत येऊ द्या किंवा आणखी इतर कोणतेही वळण येऊ द्या, आपला ट्रॅक आपण सोडता कामा नये. एकदा ठरवायचं आहे, याच वयामध्ये ठरवायचं आहे. कारण नववी, दहावी, अकरावी, बारावी या चार वर्षामध्ये जी मुलं विचाराने प्रगल्भ असतात तीच नक्की काहीतरी होत असतात. परंतु जे विचाराने प्रगल्भ नसतात.